नमस्ते, मी समृद्धी आणि आज मी तुम्हाला देणार आहे माझ्या कपाटाचा टूर. चला तर मग बघूया मी माझ्या कपाट कसं आवरलंय. चला वरच्या कप्प्यात काय बघू. हे आहेत माझे सगळे घागरे आणि न्यू ड्रेसेस. हे मी वेगवेगळ्या फंक्शन्सला घालते. चला आता बघूया नेक्स्ट बास्केट. ह्याच्यात आहेत माझे सगळे घागरे जे पॅन्ट्स आहेत, जे विथ पॅन्ट्स. तर आता पाहूया माझ्या दुसऱ्या कप्प्यात मी काय ठेवलंय. ह्याच्यात आहेत माझे सगळे बाहेर जाण्याचे किंवा क्लासला जायचे कपडे. तर नेक्स्ट आहे माझे घरी घालायचे कपडे, ज्याच्यात फ्रॉक्स आहेत अँड बाकीचे नॉर्मल ड्रेसेस पण आहेत आणि कॉर्ड सेट आहेत. हे आहे माझे स्कूलचे कपड्यांचे, जसं की याच्यात असतो tie, belt, hair belt, ribbon, socks अशा गोष्टी. ओके, सो माझ्या थर्ड कप्प्यात आहे माझा हा रेग्युलर ड्रेस, जो की बाकीच्या दिवसांना घालतात, जसं की मंडे, वेनसडे, फ्रायडे. हा आहे माझा व्हाईट ड्रेस स्कूलचा, जो थर्सडेला घालते. हा आहे ट्रॅक सूट, जो की ट्यूजडेला घालावा लागतो. तर आता पाहूया माझे ज्वेलरीचा सेक्शन. तर इथे आहेत दोन स्क्रंचीज. हा आहे माझा ब्रेसलेटचा पाऊच, ह्याच्यात माझे सगळे ब्रेसलेट्स आहेत. आता नेक्स्ट आहे मेकअप. हे मेकअप मी बाहेर जाताना वगैरे पण लावते आणि फॅमिली फंक्शन्स वगैरे, स्कूलचे फंक्शन्स असताना. ह्याच्यात ब्रश आहे, फाउंडेशन, हा स्मॉल मिरर अँड टिकल्या, पावडर अँड हा एकदम मिनी आरसा आहे, जो तुम्ही कुठे पण घेऊ शकता आणि कीचेनसारखं कुठे पण हँग करू शकता. याच्यावरची डिझाईन पहा किती सुंदर आहे, मंडाला. आता नेक्स्ट आहे थोडासा ट्रेडिशनल पाऊच. याच्यात असतात माझे सगळे हार आणि काही इयरिंग्स असतात, जसं की तुम्ही इथे पाहू शकता. जसं की हे ग्रीन इयरिंग्स, हे आहे गोल्डन, हे ग्रीन झुमके आणि हे आहेत काही वेगवेगळ्या प्रकारचे हार.
याच्यात आहे माझ्या सगळ्या बांगड्या. या आहेत माझ्या ग्रीन काचेच्या बांगड्या. मी यांना असं बांधलंय म्हणजे जर मला कधी घाईत लागलं किंवा कधी पण लागलं तर इझिली एक दांडी ओढून घेऊ शकते. या आहेत 2 सेट्सवाल्या आणि हे माझ्या आजीने आणल्यात, हे मला खूप आवडतात. नेक्स्ट आहेत ह्या मेटलच्या ग्रीन बांगड्या. आणि ते झालं की आहेत माझ्या काही गोल्डन बांगड्या आणि हे काही स्टोन. या आहेत मल्टी कलर, ज्या सगळ्या टाईपच्या ड्रेसवर सूट करतात आणि हे माझ्या फेवरेट आहेत. आणि लास्ट या पण गोल्डन आहेत आणि छोटे छोटे डॉट्स प्रिंटेड आहेत. आणि लास्ट आहे माझ्या बर्थडेला घेतलेला crown. It looks so beautiful. तर माझ्या या चौथ्या कप्प्यात आहेत माझे सगळे टॉयज आणि ॲक्च्युली माझ्या भावाचे. पहिल्या बॉक्समध्ये आहे त्याच्यात काही गाड्या आणि रिमोट कंट्रोल, हा एक फॅन आहे आणि हा एक मॉडेल बिल्डिंग किट. हे आहे त्याच्याच गाड्या आणि अजून एक स्टेअरिंग व्हील. या बॅगमध्ये काही ह्याच्यात पण त्याचे खूप सारे खेळणे आहेत. या आहेत त्याच्या खूप साऱ्या कार्स आणि तुम्ही जसं रक्षाबंधनच्या त्या व्हिडिओमध्येच पाहिलं असेल, त्यांनी ही नवीन थार घेतली आहे. त्याला ह्या गाड्यांचा खूप शौक आहे म्हणून तो नेहमीच काही ना काही घेत राहतो. जसं की त्याची आवडती गाडी फॉर्च्युनर, ही त्याला खूप आवडते. आणि हा त्याचा फेवरेट हेलिकॉप्टर, हा पण त्याला खूप आवडतो. हा त्याला त्याच्या काकीने दिलाय. याच्यात पण आमच्या खूप सारे खेळणे आहेत, जसं की क्यूब्स आणि हे काही छोटे छोटे टॉयज आणि बॉल्स. याच्यात आहेत खूप साऱ्या बॅग्स. या बॅग्सच्या आत पण मी खूप साऱ्या बॅग्स टाकल्या आणि ही माझी पर्स आहे, ही मी वापरत असते. आणि खाली आहेत सगळ्या बॅग्स, जसं की ही पिकनिक बॅग, स्कूल बॅग तर वरती असतात आणि ह्या आमच्या अबॅकसच्या बॅग्स. चला तर याचा ओव्हरऑल लुक पाहू. जर तुम्हाला माझा कपाट आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.